नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 7 ऑक्टोबर 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3100 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2225 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2154 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 5650 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6355 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6395 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 6400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6550 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4000 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.